नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व सर्व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आता नवरात्र उत्सव चालू आहे. अनेक लोकांना ज्या ज्या वेळेला काही शंका विचारायच्या असतील, काही आध्यात्मिक अडचणी असतील तर ते डायरेक्ट मला फोन करतात, कारण त्यांना माहीत आहे की इथं आपलं शंका निरसन होणार आहे. आणि या नवरात्र सुरू झाल्यापासून अक्षरशः शेकडो फोन आलेले आहेत की जो आपण घट स्थापन करत असतो देवीचा किंवा देवाचा, याच्या खाली जे धान्य पेरत असतो हे धान्य काहींचं उगवलेलं नाही आहे, तर काहींचं खूप चांगलं उगवलेलं आहे, तर काहींचा घट आपोआप खाली पडलेला आहे. तर हे काय असतं, याच्या पाठीमागं संकेत काय असतात, याच्या पाठीमागचं शास्त्र काय आणि याच्या पाठीमागचं विज्ञान काय, हे आता आपण पाहूया. बंधू भगिनींनो, एक मातीचा घट आपण बसवत असतो आणि त्याच्या खाली घमेले किंवा काहीतरी ठेवून त्यामध्ये माती टाकून धान्य पेरत असतो. धान्य पेरल्यानंतर त्याच्यावरती मातीचा घट ठेवत असतो. आता हे पेरून झाल्यानंतर काही काळानंतर ते उगवायला सुरुवात होतं. आता मला असा एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे बऱ्याच वेळेला की आमचा घट आपोआप खाली पडला, याच्या पाठीमागं कारण काय? आणि त्या ताई खूपच घाबरलेल्या आहेत की काय हे अपशकून असेल. तर याचं उत्तर मी देत आहे. ज्या वेळेला आपण मातीमध्ये धान्य पेरतो आणि त्याच्यावरती घट ठेवतो आणि पाणी टाकल्यानंतर हळूहळू आतील धान्य उगवायला सुरुवात होते, त्याला मोड यायला सुरुवात होतात आणि ते खालून वर मातीला दाबत असतं किंवा माती अशी अचानक फुगत असते हळूहळू, ते मोड आलेलं धान्य असल्यामुळं. आणि जर तुमचा घट छोटा असेल, त्याला जास्त वजन नसेल तर काय होतं, खालून त्या धान्याच्या मोडांचा जो दाब येतो उगवताना, त्या दाबामुळं घट असा खाली कलडत असतो किंवा तुम्ही व्यवस्थित ठेवला नसेल, मात्र घट खाली पडला आपोआप, याच्या पाठीमागं कसलाही अपशकून नाही. जवळजवळ 99.99% धान्य ज्यावेळेला फुगतं, माती फुगते, त्यावेळेला खालून वरती दाब निर्माण होतो आणि घट खाली पडतो. याचं हे मूळ कारण आहे. त्यामुळं हा शुभशकून किंवा अपशकून असं काही नाही. घट खाली पडला असेल तर त्याला पुन्हा उचलून ठेवा, पुन्हा देवीचं नामस्मरण करा, चिंता करण्याचं काही कारण नाही. आता घटामध्ये जे धान्य पेरलंय ते व्यवस्थित उगवलेलं नाही किंवा उगवलेलंच नाही, याच्या पाठीमागं काय शुभ शकून अपशकून, याचं मूळ कारण सांगतो. याची दोन कारणं देता येतील. पहिलं कारण असं असेल की तुम्ही जे धान्य पेरलं असेल ते व्यवस्थित नसेल किंवा प्रमाणापेक्षा जास्ती पाणी झालं असेल, ते धान्य कुजलं असेल किंवा अनेक बुरशीजन्य रोग त्यामध्ये निर्माण झाले असतील, माती व्यवस्थित नसेल आणि त्यामुळे ते धान्य व्यवस्थित उगवलेलं नसेल, हे त्याचं मूळ कारण. परंतु जर का तुमचं धान्यही व्यवस्थित आहे, माती व्यवस्थित आहे, पाणी पण पुरेसं दिलेलं आहे, तरीसुद्धा धान्य उगवलेलं नाही, पुन्हा पुन्हा प्रयत्न करून देखील उगवलेलं नाही, तर मात्र याच्या पाठीमागं ह्या देवीचा संकेत असू शकतो की आपल्या घरावरती काही दुष्टशक्तींचा प्रभाव आहे, वास्तूमध्ये दोष आहे किंवा कोणी काहीतरी आपल्या पाठीमागं लावलेलं आहे, असा संकेत असू शकतो. परंतु हे फार कमी टक्केवारीमध्ये होऊ शकतं. इथं सुद्धा जवळजवळ 90% कारण हेच असू शकतं की तुम्ही जे बीज पेरलं ते व्यवस्थित नसेल, माती व्यवस्थित नसेल, बुरशीजन्य आजार रोग झाले असतील किंवा पाण्याचं प्रमाण इतकं झालं असेल की ते धान्यात कुजलं असेल, व्यवस्थित उगवलं नसेल. हा एक संकेत आहे. दुसरा संकेत, अनेकांचं असं म्हणणं आहे की आम्ही जे धान्य पेरलेलं आहे ते इतकं सुंदर आलंय, इतकं सुंदर उगवून आलंय की त्याकडं पाहतच बसावंसं वाटतंय, इतकं ते छान उगवलेलं आहे. याच्या पाठीमागचा संकेत काय? पहिला संकेत असा की त्याची माती व्यवस्थित असेल, बीज व्यवस्थित असेल, त्याला पाणी पुरेसं दिलं गेलं असेल आणि ते व्यवस्थित त्यामुळे उगवलं असेल. दुसरा संकेत की ज्याचं घटाचं धान्य व्यवस्थित उगवतं त्याचा संकेत असा होतो की देवी माता तुम्हाला हा संकेत देत आहे की तुमच्या पाठीमागं सुखसमृद्धी येणार आहे, घरात सुखशांती लाभणार आहे किंवा तुम्ही जे देवीचं सर्व काही करताय हे योग्य झालेलं आहे, असाही संकेत असू शकतो. पण मूळ संकेत की ते धान्य वगैरे व्यवस्थित पेरल्या गेल्यामुळं ते झालेलं आहे. आता अनेक लोकांचा प्रश्न असा आहे की जर घट फुटला तर काय करायचं? अनेक वेळेला आपला धक्का लागतो, मांजर वगैरे घरात असतं, ते उंदराच्या पाठीमागं पळत असतं, घट खाली पडतो, फुटतो. मग हा काय संकेत आहे? तर हा संकेतसुद्धा अजिबात अपशकुन नाही, ही एक घटना घडलेली आहे. हे जास्त डोक्यात घेण्याचं कारण काय? जर घट फुटला पुन्हा दुसरा स्थापन करा, असं काही शास्त्र सांगत नाही की एकदा फुटला तर पुन्हा करूच नका, पुन्हा स्थापन करू शकता. त्यामुळे हा नवरात्र उत्सव विना अंधश्रद्धा एक शक्तीची उपासना करतोय आपण. आपण दुर्गेची उपासना करतोय ही काय साधी गोष्ट नाही, ही शक्तीची उपासना आहे. शक्तीची उपासना भेदरटांनी करायची नसते, घाबरटांनी करायची नसते, पळपुट्यांनी करायची नसते.
जो देवीचा खरा भक्त आहे, हल्ली नकली भक्तांचं पण प्रमाण खूप वाढलं आहे की चला आपल्याला या देवीकडे गेलं, जानाई देवीकडून काय मिळतंय का, आता काळूबाईकडून काय मिळतंय का, असे नकली भक्तांचं या क्षेत्रामध्ये काहीही उपयोग नाही आहे. जो निर्भय आहे, ज्याचं कर्म चांगलं आहे, मन साफ आहे, जो डावपेच करत नाही, कूट कारस्थान करत नाही, कोणाला बदनाम करण्याचं काम करत नाही, असे जे भक्त असतील तेच ह्या देवीच्या क्षेत्रामध्ये टिकून राहतात. अन्यथा अनेकांना वाटतं की आम्ही देवीची गाणी लावली, देवीच्या आरत्या लावल्या, मोठमोठ्या स्पीकरवरती आवाज सोडला की आम्ही देवीचे मोठे भक्त झालो. होऊ शकत नाही. लबाडांना देवीच्या चरणी स्थान नाही, पाप्यांना देवीच्या चरणी स्थान नाही. म्हणून या नवरात्र उत्सवामध्ये आचरण नीट ठेवा, विचार नीट ठेवा, कोणाला बदनाम करू नका, लावालाव्या करू नका, निंदा करू नका, कोणाची इस्टेटी हडप करू नका, कोणाची घरं हडप करू नका, व्यवस्थित राहा तरच देवी तुमच्या कृपा करते. अन्यथा तुम्ही देवीला किती सजवताय, किती आरत्या करताय, काय करताय, काय काय उपयोग नसतोय, ते सगळे शून्य असतं आणि तुमची पण काय लायकी नसते, केवळ लबाडांची भक्ती असते. तरी असं करू नका. तसेच संचार मोकळा होणं असो, ध्यानामध्ये लक्ष लागणं असो, जपामध्ये लक्ष लागणं असो, स्वतःमध्ये सुरक्षा कवच असो, सप्तचक्र जागृती असो, भक्तीमध्ये लक्ष लागणं असो, मनाच्या शक्ती जागृत करणं असो, दुष्टशक्तींना पळवून लावणं असो, अशा अनेक गोष्टी आम्ही ध्यानधारणा योग शिबिरामध्ये शिकवत असतो. ध्यानधारणा योग शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. ऑक्टोबर महिन्याचं ध्यानधारणा योग शिबिर 20 ऑक्टोबर रोजी आहे. याची वेळ असते 11 ते 5. एक दिवसीय शिबिर असतं. यामध्ये भरपूर काय तुम्हाला मिळून जातं. जेवणाची, चहाची, पाण्याची व्यवस्था असते, सर्व काय शिकवलं जातं. आणि हे शिबिर सातारा शहराजवळून कराडला जाताना पुणे बेंगलोर हायवेच्या दिशेला 20 ते 25 किलोमीटर अंतरावरती अतीत किंवा पाली याचं ठिकाण मी लवकरच डिक्लेअर करेन. मात्र आपण जो खाली फोन नंबर दिलेला आहे इथं आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करा, अन्यथा पुन्हा जागा फुल होतात. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.